गुजरात पोलिसांनी शुक्रवारी प्रयागराज येथून एका युट्यूबरसह तीन जणांना अटक केली आहे. त्यांच्यावर महाकुंभ मेळ्यात स्नान करणाऱ्या महिलांचे व्हिडिओ बनवून यूट्यूब आणि टेलिग्रामवर अपलोड केल्याचा आरोप आहे. या तिघांनी देशातील 60 ते 70 रुग्णालयाचे सीसीटीव्ही कॅमेरे हॅक केल्याचा पोलिसांचा संशय आहे. हे लोक रुग्णालयातील स्त्रीरोग तज्ज्ञांच्या चेंबरमध्ये महिलांच्या तपासणीचे व्हिडिओ लीक करत होते. गुजरात पोलीस या प्रकरणाचा तपास करीत आहेत. या प्रकरणी पोलिसांनी महाराष्ट्रातून दोन आरोपींना अटक केली. त्यांची चौकशी केल्यानंतर प्रयागराजचा युट्यूबर चंद्रप्रकाश फुलचंदला अटक करण्यात आली. चंद्रप्रकाशच्या चॅनलवर महाकुंभाचे 55 ते 60 व्हिडिओ अपलोड करण्यात आले. या प्रकरणी महाराष्ट्रातील लातूर येथील प्रज्वल अशोक तेली आणि सांगली येथील प्राज राजेंद्र पाटील या तिघांना अटक करण्यात आली आहे. महिलेच्या आंघोळीचे व्हिडिओ इतर चॅनललाही विकले. अहमदाबाद सायबर क्राईमच्या डीसीपी लविना सिन्हा यांनी सांगितले की, तपासात समोर आले आहे की तिघांनी महाकुंभामध्ये महिलांच्या आंघोळीचे व्हिडिओ इतर चॅनललाही विकले होते. चंद्रप्रकाश फुलचंद स्वतः व्हिडिओ बनवत होता. तो त्याच्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड करून त्याची ऑनलाईन विक्री करायचा. आरोपीचे त्यांच्या टेलिग्राम चॅनलवर 100 पेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत. राजकोटच्या पायल हॉस्पिटलचे सीसीटीव्ही हॅक. पायल हॉस्पिटलचा सीसीटीव्ही फेब्रुवारी मार्च 2024 मध्ये हॅक झाला होता. रुग्णालयातील महिलांच्या तपासणीचे व्हिडिओ बनवले गेले आणि ते विक्रीसाठी सोशल मीडियावर पोस्ट केले गेले. हे सर्व व्हिडिओ यूट्यूब आणि टेलिग्रामवर विक्रीसाठी ठेवण्यात आले होते. या प्रकरणी ही टोळी संशयित आहे. अहमदाबाद क्राईम ब्रँचने केलेल्या तपासात हे तीन आरोपी यूट्यूब आणि टेलिग्राम चॅनलवर महिलांचे आक्षेपार्ह व्हिडिओ विकत असल्याचे समोर आले आहे. या मोबदल्यात मोठी रक्कम मिळाली. ही टेलिग्राम चॅनल महाराष्ट्रात सांगली आणि लातूर येथून कार्यरत होते. या पथकाने महाराष्ट्र आणि प्रयागराजमध्ये तपास केला. या संपूर्ण तपासात 60 ते 70 वेगवेगळ्या रुग्णालयातील सीसीटीव्ही हॅक झाल्याचा संशय अहमदाबाद गुन्हे शाखेच्या पथकाने केला आहे. वर्षभरापासून रॅकेट सुरू होते. आता आरोपींना कोठडीत नेण्यात येणार आहे. रोमानिया अटलांटामधून रुग्णालयाचे सीसीटीव्ही हॅक. महाराष्ट्रातील प्रज्वल तेली हा मुख्य आरोपी आहे. तिन्ही आरोपींनी 8 महिन्यात लाखो रुपये कमावले. आरोपी हे व्हिडिओ 8